9,000 विद्यार्थ्यांना 6 कोटी शिष्यवृत्तीचे वाटप. आर्थिक मदतीमधून विद्यार्थी भागवतात आपली शैक्षणिक गरज. सोलापूर जिल्ह्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या 43 संस्थेतील 9874 विद्यार्थ्यांना 6,12,95,076 रुपये शिष्यवृत्तीचे वाटप करण्यात आले आहे, अशी माहिती शिक्षण सहसंचालक विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात कला, वाणिज्य, विज्ञान, तांत्रिक अशा 41 संस्था आहेत व 2 सामाजिक शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. यामध्ये विविध जाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासन शैक्षणिक मदत होण्यासाठी शिष्यवृत्ती देत आहेत. यामध्ये विविध जाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासन शैक्षणिक मदत होण्यासाठी शिष्यवृत्ती देत असते. या मिळालेल्या आर्थिक मदतीमधून विद्यार्थ्यांना आपली शैक्षणिक गरज भागवण्यासाठी मदत होते. सोलापूर उच्च शिक्षण जिल्ह्यातील देणाऱ्या 43 संस्थांना 2024 ते 2025मध्ये पदवीधर, व्यावसायिक व तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 6,12,95,076 रुपये संबंधित संस्थेस अदा करण्यात आले आहेत. 2,14,68,569 रुपये विद्यार्थ्यांना अदा करण्यात आले आहेत. 2025 ते 2026मध्ये प्रवेश घेतलेल्या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीसाठी परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यात यावा, असे आवाहन शिक्षण सहसंचालक प्राध्यापक डॉक्टर उमेश काकडे यांनी केली आहे.
मी प्राध्यापक काकडे, सहसंचालक, उच्च शिक्षण विभाग, सोलापूर. आपल्या या विभागामध्ये आपण 100% टक्के जे फाईल्स आहे ह्या ई ऑफिसच्या माध्यमातून आपण काम करत असतो आणि विविध जे कॉलेजेस आहे आपल्याकडे 42 कॉलेजेस आपल्या विभागाअंतर्गत येतात, जे अनुदानित आहे त्यांना आपण त्यांना ईमेलवर आपल्याला फाईल मागून घेत असतो आणि त्याचं जे निपटारा जो आहे त्याचं 100% ई ऑफिसनी त्याचं हे होत असते. म्हणून फाईल 8 दिवसाच्या आत आपल्याकडे आल्यावर 8 दिवसाच्या आत त्याच्यावर आपल्याला विचार करून त्याचा निपटारा आपण करत असतो.
आपलं ऑफिस जे आहे याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आपण विविध उपाययोजनासुद्धा केलेल्या आहे. आपली वेबसाईटसुद्धा आपण इथे केलेली आहे. काही बरेचसे GR वगैरे आहे आपण त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे. तरी सर्वांनी याचा जर फायदा घेतला तर मला वाटते बऱ्याच काम आपलं हे प्रगती याच्यामध्ये चांगल्या तऱ्हेने आपण उत्कृष्टपणे काम करू शकू.